ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपणा सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पुरंदर हवेलीचे युवा नेते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामगार शेतकरी सेनेचे अध्यक्ष राज्याचे आदरणीय बाबाराजे जाधवराव आहेत. बाबाराजे, काय राजकीय परिस्थिती काय आहे या मतदारसंघात, बारामती लोकसभा मतदारसंघात?
माझ्या अंदाजाने ग्रामीण भागातले जे काय तालुके असतील महाराष्ट्रातले, त्याच्यात उच्चांकी मतदार नोंदणी ही पुरंदर तालुक्यात झालेली आहे, अशी एकंदरीत सगळे आकडेवारींना माझ्यासमोर दिसत आहे. 2014मध्ये पुरंदरची एकूण मतदार नोंदणी होती 2,98,000, 2,98,000 आणि आता 19मध्ये जवळजवळ 3,43,000 म्हणजे दोन जवळ 3,43,000 म्हणजे 3,44,000 मतदार नोंदणी, म्हणजे एकूण दर 45,000 नवीन मतदार नोंदणी झालेली आहे
पुरंदर विधानसभा मतदार
पुरंदर विधानसभा. दौंडमध्ये नैसर्गिक मतदार नोंदणी जी झाली ती 19,000 वाढ झाली. इंदापूरमध्ये 22, बारामतीत 25.
दौंडमध्ये पूर्वी किती होती?
पूर्वीमध्ये दौंडमध्ये आकडेवारी आहेत ना, तुम्हाला दाखवतोय घ्या. आणि या सर्व साही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त पुरंदरमध्ये 45,000 नवीन मतदार नोंदणी झाली. म्हणजे कोणीतरी कुठल्या तरी राजकीय पक्षाने अगर व्यक्तीने कष्ट करून 45, 22, 20 ते 22,000 नैसर्गिक वाढ आहे.
बारामतीची वाढ किती?
25,000,
खडकवासला,
34,000,
भोर,
29,000,
दौंड,
19,000, 22,000,
इंदापूर आणि पुरंदर
45,000.
काय, कशामुळे एवढी वाढ झाली?
ह्याची नैसर्गिक वाढ म्हणजे 20 ते 22,000 आहे. ही जे काय वरचे 25,000 मतदार कुठल्या तरी पक्षाने अतिशय व्यवस्थितरित्या लक्ष केंद्रित करून, कष्ट करून, मतदारांशी संवाद साधून, त्यांच्याकडे जाऊन, त्यांचे पाठपुरावा करून, त्यांचे घराचे पुरावे हे सर्व देऊन व्यवस्थितरित्या कष्ट घेतलेले आहेत. म्हणजे पूर्वी असे जनता दलाचे हाडाचे कार्यकर्ते घेते तसेच हे कष्ट घेतलेले कोणीतरी आहेत. आणि हे जवळजवळ 25,000 नवीन नोंदणी झालेली याच्यातनं दिसतीये. आणि हीच 25,000 निर्णायक मतं येत्या लोकसभेला ठरू शकतात.
ही लोकसभेसाठी केली असतील का विधानसभेसाठी केली?
एवढं नाही, ही विधानसभेकरता केलेली आहे.
म्हणजे कोणीतरी विधानसभेची तयारी केलेली.
विधानसभा डोळ्यासमोर ठेवून केली, कारण का जर लोकसभेची असती तर प्रत्येक तालुक्यात वाढली असती, ही फक्त पुरंदर तालुक्यात वाढली.
बरोबर बरोबर.
माझ्या अंदाजाने महाराष्ट्रात जे काही 4-5 ठिकाणी एवढी मोठी वाढ झाली त्याच्यात पुरंदर तालुक्याचा नंबर लागेल.
सर्वात एक नंबर पुरंदर.
नाही, असा सर्वात एक नंबर म्हणता येणार नाही, पण वाढ झाली. म्हणजे ह्या तर लोकसभा मतदारसंघातली सर्वात मोठी वाढ आहे. एवढी वाढ, नैसर्गिक वाढ 20%.
20,000, 20 लाख.
ह्याच्यात कुठल्याही प्रशासनाची चूक नाही, प्रशासकीय अधिकाऱ्यांची चूक नाही, त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. ह्याच्यात काही सगळं व्यवस्थित आहे.
नाही नाही, याचा अर्थ कोणीतरी समजा एक गठ्ठा दिले मी 25,000 आणून, त्यांच्या लक्षात यायला पाहिजे ना.
नाही, असं होऊ शकत नाही. नाही, असं होऊ शकत नाही कधी.
लॉंग टर्म प्रोसेस आहे.
ही प्रत्येक गावामध्ये व्यवस्थित एखाद्या पक्षाने आपल्या लोकांना कामाला लावून, हाडाच्या कार्यकर्त्यांना कामाला लावून प्रत्येक ठिकाणी 5-25 5-25 बघून त्या गावामध्ये कुणाचं नाव राहिले मतदार यादीत, नवीन मुलगी आपल्या गावात आली तिचं नाव लावायचे, नवीन मुलाचं आता वय झाले त्याचं नाव लावायचं आहे, कोण पुण्या मुंबईत असेल त्याचं नाव लावले, कोण सांगलीत असेल तिथलं नाव रद्द करून इथं नाव लावले, अशा अतिशय व्यवस्थितरित्या बांधणी केलेली आहे आणि व्यवस्थित मतदारसंघ इलेक्शनची तयारी करण्याकरता हे सगळं केलेलं आहे.
विधानसभेची तयारी.
विधानसभेची तयारी करण्याकरता केली आणि त्याच्यातनं हीच 25,000 मतं ही एका विचाराची आहेत आणि हीच निर्णायक मतं येत्या लोकसभेला ठरू शकतात.
लोकसभेला सुद्धा ठरेल.
धन्यवाद.